आणखी एक मोठी आणि अतिशय महत्त्वाची बातमी, जनसुरक्षा विधेयक विधानसभेत मंजूर झालं. शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी सरकारनं हे विधेयक पारित केलंय. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये देखील हे विधेयक मांडण्यात आलं होतं, मात्र तेव्हा ते संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्यात आलं होतं. समितीनं यामध्ये अनेक महत्त्वाचे बदल सुचवले, त्यातील बहुतांश बदल सरकारनं स्वीकारले आणि विधेयकाची सुधारित आवृत्ती आज मांडण्यात आली. कायदा आणि सुव्यवस्थेत व्यत्यय आणणाऱ्यांना कारवायांना आळा घालता यावा आणि तसं करणाऱ्यांसाठी विशिष्ट कायदा असावा यासाठी हे विधेयक आणण्यात आलेलं आहे.
चांगल्या चांगल्या प्राध्यापकांचं ब्रेन वॉश करतात, चांगल्या चांगल्या ब्युरोक्रॅटचं ब्रेन वॉश करतात. अशा प्रकारची त्यांची मोडस ऑपरेंडी आहे आणि म्हणून हा कायदा आपण तयार करायला घेतलेला आहे. आता या कायद्याच्या संदर्भात काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. पहिल्यांदा तर या कायद्यामध्ये इंडिव्हिज्युअलला अटकच करता येत नाही, कोणालाही व्यक्तीला डायरेक्ट अटक करता येत नाही. जेव्हा एखादी संघटना बॅन होते, बॅन झालेल्या संघटनेचा जर तो सदस्य असेल तरच त्याला अटक करता येते. त्यामुळे हे जे काही सांगितलं होतं सरकारच्या विरोधात बोलतात म्हणून आम्ही अटक करून टाकू, विरोधाचा आवाज दाबण्याकरता, हे कुठेही या कायद्यात नाही, असं करता येत नाही. हा? नाही नाही असं करताच येत नाही आणि असं करायचा प्रयत्न केला तर असा कायदा टिकूही शकत नाही.
आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट असेच सुरू राहतील, पाहत रहा maharashtra देशा.